नमस्कार स्वामी भक्तांनो, ही 3000 वर्षांहून अधिक जुनी अनंत पद्मनाभस्वामीची मूर्ती 7800 किलो शुद्ध सोने, 7,80,000 हिरे आणि 780 कॅरेट हियांपासून बनलेली आहे. तिची सध्याची किंमत ट्रिलियनमध्ये असल्याचा अंदाज आहे. परंतु तज्ज्ञ आणि न्यायाधीशांनी असे म्हटले आहे की तिची खरी किंमत मोजणे अशक्य आहे. फ्रान्समधील तज्ज्ञांच्या एका पथकाला मूर्तीचे मूल्यांकन करण्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते, परंतु ते आश्चर्यचकित परत आले, कारण त्यांची किंमत अंदाज लावता आली नाही. ही मूर्ती पाहणे हे एक मोठे भाग्य आहे आणि ज्यांना प्रत्यक्ष भेट देता येत नाही ते अजूनही हा व्हिडिओ पाहून फायदा घेऊ शकतात. ज्याप्रमाणे आपण देवांच्या मूर्ती किंवा प्रतिमा प्रत्यक्ष पाहू शकत नसल्यामुळे त्यांची पूजा करतो, त्याचप्रमाणे हा व्हिडिओ देखील त्याच उद्देशाने काम करतो. भक्तांनो, हे भारतातील केरळमधील तिरुवनंतपुरम येथील एक हिंदू मंदिर आहे. नुसत्या व्हिडिओतील दर्शनाने आपले सर्व समस्या दूर होतील.